रिस्पॉन्ड कर रहे हो, बट ये तरीका नहीं है आपका, तरीका नहीं है.
वो लीगली मैं बता रहा हूँ, हैंड छोड़ के का बोल रहा हूँ ना आपकी।
टीवीएस पहले आप टीवीएस की तरफ से हो ना, आप टीवीएस की तरफ से हो ना, तो टीवीएस को बोलना चाहिए आपने खुद ने, इनका कुछ ये नहीं है.
सुनिए सुनिए, हाँ टीवीएस से हूँ मैं बोल रहा हूँ, सुनिए सुनिए, अभी आप अभी नहीं, इनका भी सर गुड आफ्टरनून.
ह्या टीव्हीएसच्या आईच्या मला ना या गाडीचा एवढा वैताग आलाय ना, आईचे कटकट आहे गाडीच्या. हा तुम्हाला दाखवतो अजून एक मजा. एक मिनिट, ओके. पण ही जी गाडी ढकलायची आहे ना, आई ग देवा, हा लय डेंजर आहे बाबा. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आज आपण नेहमीप्रमाणे लवकर उठून घाई गडबडीमध्ये आलो आणि मग म्हटलं म्हणजे काही शूट नाही केलं जास्त. सो डायरेक्टली चहा पिला, तो बघितलं तुम्ही, आणि तेच वर्कआउट करत आलो. That's it. मस्त आहे ना, वर्कआउट चालू केलं आहे आपण आणि आज मारतोय बायसेप्स. न चुकता रेग्युलर जिम करणं, that is the motto, that's it. न चुकता कसाही कुठेही कधीही, बट वर्कआउट करणं आणि जिमला येणं इम्पॉर्टंट आहे, म्हणून आपण वर्कआउट करतो. सो आज बायसेप मारतो आपण. आणि हो, अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला जायचं आहे या विकेंडला एक तर भिगवण किंवा अजिंक्यतारा किंवा सज्जनगड, म्हणजे अशा म्हणजे आहे आपल्या ठरलेलं. आणि भाऊशी काल कॉल झालेला, सो त्यानुसार जरी ते कॅन्सल झालं तरी आपण कुठे ना कुठेतरी जाणार आहे, कारण की लास्ट विकेंड आपण कुठेच नाही गेलेलो, तुम्हाला माहिती आहे रिझन काय, राईट. मित्रांनो ॲक्च्युली आपण डायरेक्ट घरी आलो, <clears throat> training वगैरे देऊन सगळं वर्कआउट वगैरे सगळं झालेलं आपला, करेक्ट. तर मग आल्यानंतर आहे ना लाईट नव्हती, मग झोपलो, आराम केला थोडासा, कारण की आज खूपच थकलेलो. सो नथिंग टू से, अजून जास्त काय आज नाही आहे. ओके, तर चला, हा पण ना मोकर ताप आहे राव, हा वॉच चार्ज करायचा काय तिच्या आईला. यात आर्टिकल 370 मूवी आहे ना, तो आपला बघायचा राहिला, बरोबर ना, कारण की भरपूर कामधंदे होते त्यामुळे आपण नाही गेलो. सो उद्या चालला आहे प्लॅन, त्याची बुकिंग करतोय, होते की नाही, किंवा सकाळी मला सकाळी पाहिजे, त्यामुळं बघणार आहे अर्ली मॉर्निंग आहे की नाही. आज खूप थकलो, त्यामुळं आज काय जास्त हे नाही केलेलं. ठीक आहे, भेटत उद्या. हा पाऊस दिसतोय का? पाऊस पडतोय, पाऊस सकाळ सकाळ. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. This is the next day morning.
4:30ला उठलो होतो, 5ला निघालो, 6ला इथे पोहोचलो आहे. बापरे, आता जिना चढून आलो त्यामुळे. <laughs> पण असो, <clears throat> ठीक आहे. आज आपल्याला परत TVSकडे जायचं आहे. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं मी की जायचं होतं आपल्याला, मी गेलो नाही आहे तिकडे. तर आत्ता निघायचं आपल्याला, म्हणजे सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचणार आहे आपण TVSकडे. ओके चला. हा आपला कधीचा पाऊस पडतो देव जाणो. बघताय का कसा सडा पडलाय, एक नंबर वातावरण आहे ना, एक नंबर झालंय, मस्त वातावरण झालेलं आहे कडक. आणि आपली गाडी बघा हलते, दिसली का? हा इच्छा गावात आहे TVच्या मुरुद्या, पण वातावरण मस्त झालेलं आहे, एक नंबर कडक. हा काय म्हणतात त्याला, असा पाऊस नको रे मित्रांनो, अजिबात नको. शेतकऱ्यांचं नुकसान होतं ना असं कधीही पाऊस पडला तर, म्हणून. जस्ट आपण आहे ना ट्रेनिंगला आलोय. माहीत नाही मित्रांनो मला, पण हे जे बोट आहे ना, हे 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 मधलं हे वाय पण खूप दुखतं. हे इथं हे दिसतं, हे बेकार दुखतं, बेकार वाट लागली आहे माझ्या, नाही का. म्हणजे खूप स्ट्रगल करायला लागतं मला प्रत्येक गोष्टीला. ते या बोटांचं जर मी काय काम करतोय तर असं दाखवायला लागतं. आत्ता वाजले सकाळचे 10 आणि आत्ता निघालो आपण TVSला. कांदा पोहे एक सांबर पोहे इथंच खायचं आहे. रेग्युलर लाईफ पोहे खाऊन आपण निघतो लगेच TVSला.
मी येते का त्या?
असा विषय, आलो आपण परत TVS कडं. हँडलचा ना, हँडलचा आपल्या ते म्हणजे गॅप आहे फोर्थच्या इथं कुठंतरी म्हणतात आहे. लाईक ते आपल्या गाडीमध्ये आहे ना, चासीसमध्ये पण तो गॅप नाही आहे, ठीक आहे, तरी पण हँडल हलतोय का तोच आपला प्रश्न आहे. आणि ही 15वी वेळ आहे आपली TVSला यायची. मी यांना काय बोललो होतो एकदा की तुम्ही गाडी चेंज करून द्या, बरोबर. तर त्यांना आपण म्हणलं होतं गाडी चेंज करून द्या किंवा रिप्लेस किंवा रिफंड द्या. ते म्हणले रिप्लेस रिफंड होत नाही. तर बोलले की कारण की चासीस तुमच्या नावावर असतो, बरोबर. आता म्हणतो की चासीस आपल्याला चेंज करायचे, यांना कुठून चासीस चेंज करून देऊ मी, ते पण माझ्या नाव करायला लागणार ना, त्यापेक्षा गाडी पाठवून द्या. 1 लाख TVSला जड नाही आहे. चेंज कर, म्हणजे कळलं नाही की यांनी आहे ना टायर आणि बाकीचं का चेंज करतात ते मोकार. मेन प्रॉब्लेम तर बाजूलाच राहिला. बोललो होतो ना, आपली ही जी काय केबल आहे ना ॲक्सेलेटची, ती जरा जाम होती, चेंज करून टाकलेली आपण यांनी ॲक्सेलेट केबल. जे मेन TVS आहे, चेन्नईला ऑफिस आहे ना, ठीक आहे, तर त्यांच्या इकडे कोणतरी तो व्यंकटरमण काहीतरी नाव आहे, त्यांना व्हिडिओ पाठवायचा, पाठवू पाठवू काय ते हँडलचा पाठवायचा व्हिडिओ, काय होणार.
या गाडीचं आहे ना टायर काढलाय आणि हा आता आपल्या गाडीला लावणार आहे. TVSवाल्या व्यंकटरमनचं म्हणणं आहे की काय होईल ते बघा. आणि एवढं 4-5 वेळा ऑलरेडी टायर आपण चेंज केलं तरी सुद्धा झालेलं नाही आहे आणि आता होणार आहे का? आता बंद झाले याच्या आईच्या गावात आहे TVSच्या. एकदम आपण पेशंटली संयम ठेवून आहे ना आपण 1.5 तास झाला आपण इथं आलेलो आहे. त्यांचं काम धंदे चालू आहे, करतायत. नाही झालं ना आज फायनल काहीतरी करून जायचं आपण. मित्रांनो, मला हे म्हणायचं आहे, हे जे घर्षण आहे, this is the middle point, correct? तर याच्या साईडला हे घर्षण बघा आणि या साईडला हे बघा घर्षण, आणि ते रोडवर किती झालं आहे, बरोबर? त्याच्यानुसार आपण धरू शकतो ना की तो that is the centre point, correct? त्यानुसार तो टायर चालतोय. This the meaning of that, right?
ऐसा है, हम ऊपर भेज देंगे उनको.
मेल का बात आप मुझे कीजिए, मुझे प्लीज प्लीज मेल का आप मुझे बोलिए मत.
आप मुझे बोले नई गाड़ी बोले, आप मुझे नई गाड़ी बोल रहे हैं. सुनिए, आप कर लो ना सर उनको कॉल, अभी आप उनको कर लीजिए, मैं करूंगा उससे बेटर आप करोगे, अच्छा होगा उसमें.
अब अभिषेक को कॉल कीजिए, आप अभिषेक को कॉल कीजिए. नहीं नहीं, आप ही कर लीजिए. नहीं, सच में यार, मतलब एक बात बोलिए, मेरे गए तो गए, ठीक है,
सर मैं आपको क्या बोल रहा हूँ, एक मिनट रुको रुको, मैं अभी उनसे बात ही करवा लेता हूँ. एक मिनट रुकिए रुकिए, आप अभी कैसे बोल रहे हो कि नहीं ये होगा तो क्या होगा, आपके लिए तो हम खड़े हैं दोनों यहाँ.
रिस्पॉन्ड कर रहे हो, बट ये तरीका नहीं है आपका, तरीका नहीं है.
वो देखिए मैं बता रहा हूँ ना, हैंड छोड़ के क्या बोल रहा हूँ ना आपकी, सुनिए सुनिए, हाँ टीवीएस से हूँ मैं बोल रहा हूँ, सुनिए सुनिए, अभी आप अभी नहीं, इनका भी छोड़ो, किसी का भी छोड़ो, मैं ही बात करता हूँ.
टीवीएस पहले, आप टीवीएस की तरफ से हो ना, आप टीवीएस की तरफ से हो ना, तो टीवीएस को बोलना चाहिए आपने खुद ने, इनका कुछ ये नहीं है.
मैं बोल रहा हूँ आपका जो स्टेटमेंट की वजह से हम भाग रहे हैं, क्योंकि हाथ छोड़ के कंपनी कभी भी बोलते, कंपनी का तो मेल है ऑलरेडी, आप कितना भी मेल डालोगे ना कंपनी इस पे एक भी रिप्लाई नहीं देगा. मैं आपका सुनिए सुनिए सुनिए, आपका मैं सुनिए सुनिए, हाँ
आप बोल रहे हो ना, आप बस मुझे इतना बोलो कि हम कुछ नहीं देखने वाले, आप देखो आपको जो करना है, इतना भी इतना ये भी बोल दो ना, ये भी बोल दो आप, सिंपल.
क्या ऐसा हम बोलते तो मैं आपको पहले ही बोल दिया होता सर कि अरे अरे सर हम कुछ नहीं करेंगे.
अच्छा नहीं नहीं नहीं, मैं सिंपल सी बात बोल रहा हूँ.
आप सोचो आपकी गाड़ी के अंदर मैं क्या बोल रहा हूँ, आप क्या आपका ठीक है, आपका कंप्लेंट कौन सा है, वो 15 बार के लिए आपका कंप्लेंट कौन सा है?
15 बार आया हूँ, 15 बार सोचते हो आप खुद, आपने खुद ने किया होगा, आपने वही था स्टार्टिंग टू एंड.
तो वो तो मैं आपको पहली बार बोल दिया था कि इसके लिए कंपनी कोई नहीं करेगी, ये ऐसा हम चला नहीं सकते. आपकी साइड सुनिए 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 तो सही, सुनिए तो सही, सुनिए तो सही, सुनिए तो सही, हाथ रख के कहाँ हो रहा है, हाथ रख के हो
अरे तो मैंने ये हैंडल रख के, हाथ रख के भी मैंने बोला हुआ है.
दोन्ही हात सोडलेले आहेत व्हिडिओ मध्ये
रहा है क्या?
कितना
दाखवा तुम्हाला.
मैं ऐसा नहीं बोल रहा हूँ, मैं आपको क्या बता रहा हूँ, देखो एक चीज बता रहा हूँ मैं, हम दोनों क्यों खड़े हैं, सुनिए, टीवीएस को गोली मारो, टीवीएस को साइड में रखो, हम दोनों यहाँ पे क्यों खड़े हैं पता है कि आप हमारे से डिससेटिस्फाइड नहीं होना चाहिए.
मुझे ना, नहीं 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 नहीं, सच में नहीं. ये देखिए, ये देखिए, सिंपल सी बात है ये ना, ये वो झक मारने जाती है, मेरे को कुछ देखना नहीं है, नहीं है, बिल्कुल भी नहीं है.
नहीं तो मैं अभिषेक सर को बोल देता है नहीं नहीं छोड़ो सर, ये सर का ऐसा है, इनका ऐसा, ये हर बार करते हैं.
15 बार आया हूं तो डिससेटिस्फेक्शन हुआ है.
मैं क्यों खड़ा हूँ कि आपको ऐसा ना लगे कि इन्होंने इनकी तरफ से रिस्पॉन्ड नहीं आया.
सच में झक मारी है मैंने, और मैंने ये गाड़ी ली है.
अरे सर आपका अभी आप मुझे बता, आपका इंजन का कंसर्न होता है ना, आप इंजन का कंसर्न बोलते हैं ना, सुनिए सुनिए, आप इंजन का कंसर्न बोलते हैं ना, मैं आपको 15 मिनट में आपका सीज होता है, मैं 15 मिनट में अप्रूवल लेके आपको नया असेंबली दे सकता।
सच में नहीं, नहीं ये है ही नहीं, वो उसी के लायक है ही नहीं. नहीं ये वो लायक गाड़ी.
अभी इसके अंदर मैंने मेल तक डाला हुआ है, उन्होंने क्या बोला, छोड़ के आप कैसे चला रहे हो गाड़ी, छोड़ के कैसे चलाओगे गाड़ी को. अभी मैंने छोड़ो यार, कंपनी को साइड में रखो, इसको मैंने बोल दिया तू कर ले, तुझे जो चेंज करना है कर ले. आप मुझे ये बताओ, अभी ऐसा तो है नहीं कि दुनिया में ये खाली एक ही जुपिटर 125 है. आप मुझे ऐसा बोलोगे अरे यार सर मुझे इसमें तो ये डाउट लगा आपका वारंटी में, मुझे ये चेंज करना है, आपके कहने पे बाहर मैंने हर चीज चेंज करवा दिया.
आप मुझे बोलोगे यार ये मुझे चेंज कर, मेरी अथॉरिटी में है. आप बोलोगे ये चेंज करना, मैं कर दूंगा. आप बोलोगे नहीं नहीं यार गाड़ी का मुझे चेंज चाहिए, ये चाहिए, तो वो चीज़ है. एक मिनट sir, good afternoon.
ह्या TVSच्या आईच्या फायनली गाडी देत आहेत आत्ता, ठीक आहे. पण ते बोलले की गाडी जरी थोडी जरी वोबल झाली, आत्ता आपल्याला जाता जाता, ठीक आहे, जाता जरी वोबल झाली तरी ते आपल्याला एक गाडी चालवायला देणार आहे. बाकीचं माहीत नाही पुढचं, पण चालवायला देणार आहे. त्यांच्याकडनं ते गाडी नवीन पाठवून देणार आहे. दरवेळेस आपण आलो ना मस्तपैकी ना अशी नवीन गाडी करून देतात. वाटलं पाहिजे ना आपल्याला काहीतरी. अक्षरशः ना मित्रांनो वैतागलोय, वैतागलो, लय वैतागलो. त्यामुळे ना आपलं थोडं लस्सी प्यावी आणि घरी जावं, भूक लागली. TVS समोर उद्या त्यांना आपल्याला वॉबलिंगचा व्हिडिओ पाठवायचा आहे. गाडी वॉबल झाली तर. मित्रांनो जस्ट घरी आलो, फ्रेश झालो, थोडंसं जेवलो, खाल्लं थोडंफार, थोडंसं आता आराम करतो, ठीक आहे. आत्ता वाजलेत आपले 3:30, नाही सॉरी 4 वाजलेत. तर मी आहे ना म्हणजे आराम करतो थोडासा, एक ॲटलिस्ट पॉवर नॅप, आणि मग नंतर आपल्याला लॉग इन पण करायचं आहे आणि आज आपल्याला स्ट्रीम पण करायची आहे लाईव्ह BGMI. Okay, TVS समोर उद्या तुम्हाला नंतर अपडेट देतो, ठीक आहे. मित्रांनो ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. आणि आज आहे शुक्रवार, it means उद्या वीकेंड चालू होतं आपला. Then आपण बघूयात कुठेतरी जाणार आहे आपण, ठीक आहे. आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. TVSची अपडेट मी देतच राहील तुम्हाला, ठीक आहे. चला तोपर्यंत जय श्रीराम.